गेली अनेक वर्षापासून धनगर समाजाचा जो आरक्षणाचा विषय हा प्रलंबित आहे. म्हणजे गेल्या अनेक सरकार आले गेले, कुठलंही सरकार असो, प्रत्येक सरकारनं या धनगर समाजाला आम्हाला गांजरं दाखवायचं काम केलेलं आहे. कारण आमचा समाज हा भाबडा समाज आहे आणि गेली 14व्या दिवसापासून आजचा 15वा दिवस चालू आहे. पंढरपूर या ठिकाणी आमचे 6 समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्याचबरोबर आमचे 6 समाज बांधव नेवासा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि काही समाज बांधव आमचे लातूरला उपोषणाला बसलेले आहेत. पण या सरकारला लाज वाटत नाही. साधं यांचं एक शिष्टमंडळ सुद्धा आमच्या उपोषणकर्त्याला भेट द्यायला गेलेलं नाही. आणि आमचा विषय आरक्षणाचा जो विषय आहे, आमची फक्त अंमलबजावणी करायची आहे, म्हणजे आम्हाला नव्यानं काही पाहिजेत नाही. मी आपणास हे प्रूफसहित दाखवू शकतो. हे बघा, जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विधिनियमन अधिनियमन 2000मध्ये आम्हाला दिलेले आहेत. या सरकारला फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे आणि हे सरकार साधं अंमलबजावणीही करत नाही. आणि आज जो आमचा धनगर समाज, भोळा भाबडा समाज आहे, या समाजाला कुठंतरी फसवल्यासारखं होत आहे, म्हणून आजचा आमचा रास्ता रोको आहे. आणि जे उपोषणकर्ते आमचे त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या जर जीवाला काही कमी जास्त झालं तर आजचा जो आमचा रास्ता रोको हा फार शांततेत आहे. पोलीसवाल्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण इथून पुढे जर सरकारने आमच्या उपोषणकर्त्याला लक्ष जर नाही दिलं तर आमचा रास्ता रोको अशा पद्धतीने नाही, म्हणजे फार भयंकर अति तीव्र स्वरूपाचा
आंबेडकर अनुसूचित जातीमध्ये ST आम्हाला नंबर धनगर समाजाला आरक्षण दिलं होतं, पण रच ड या शब्दाच्या आमचा समाज याच्या आरक्षणात वंचित राहिला. त्या बाबतीत पंढरपूरचे झाले आणि आपण बघून पंढरपूरला हा माऊली हे विठ्ठलाच्या उपोषणाला बसलेत. त्याच्यात एक अक्षय बोराडे असतील, त्याच्यानंतर माऊली होणार असतील, हे असे 6 माऊली आरक्षणासाठी जोपर्यंत आम्हाला सर्टिफिकेट याचं भेट नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. उद्या आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये.